विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या द्वैवार्षिक निवडणुकीचे निकाल हाती यायला लागले आहेत. भाजपाच्या चार उमेदवारांना प्रथम पसंतीची तेवीस मतं मिळाली असून पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे हे विजयी झाले आहेत. पाचवे उमेदवार सदाभाऊ खोतही निवडून येतील असा विश्वास भाजपा नेते गिरीश महाजन यांनी व्यक्त केला. महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील असं ते म्हणाले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे विजयी झाले आहेत. मतदारांनी दाखवलेल्या या विश्वासाबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्वांचे आभार मानले. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव विजयी झाले आहेत. मात्र महाविकास आघाडीचे मिलिंद नार्वेकर आणि शेकापचे जयंत पाटील यांच्यात अकराव्या जागेसाठी चुरस सुरू आहे. भाजपच्या सदाभाऊ खोत यांना पहिल्या पसंतीची कोट्याची मतं मिळालेली नाहीत. दुसऱ्या पसंतीच्या मतांची मोजणी सुरू आहे. शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने असे महायुतीचे एकूण नऊ उमेदवार रिंगणात होते. विधानसभेच्या सर्व दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी गुप्त मतदान पद्धतीद्वारे मतदानाचा हक्क बजावला. आमदारांच्या संख्येनुसार पहिल्या पसंतीच्या तेवीस मतांचा कोटा हा निर्धारित करण्यात आला होता.